हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर Minaxi Burudचा यूट्यूबचा प्रवास तुम्ही आता दोन तर व्हिडिओ म्हणजे परवा आणि काल दोन व्हिडिओ तर बघितले असणारच. आता त्या 5000 तास वॉच टाईम पण झाला, 1000 सबस्क्राईब पण झाले. आता पुढचं सांगते तुम्हाला. बरंच कोणी कोणी माझे म्हणजे काय काय जणांना मी ब्ल्यू दिला, परत तो काढून घेतला, ह्याचा काय काहींना राग आला, ते पण मी सांगणार आहे. पण कुणाचं नाव नाही सांगणार बरं का. हां, उगाच नाव सांगून कुणाचा रोष नाही ओढवून घेणार. ते पण झालं. तुम्हाला सांगते, माझ्या जुन्या ज्या लाईव्ह आहेत ना, आत्ता तुम्ही बरेच वर्ष झालं म्हणजे बरेच दिवस झालं तुम्ही मला ओळखता की माझ्या लाईव्हला काय काय विषय असतात किंवा कुठलाही विषय असू दे, माझ्या लाईव्हवरती कसं लाईव्ह माझी गाजते ती पण तुम्ही बघितलेली आहे. तर त्यावेळेससुद्धा अशा लाईव्ह झालेल्या आहेत माझ्या. म्हणजे एक विषय चार चार लाईव्हला झालेले आहेत. आणि उन्हाळ्याचे दिवस होते, तुम्हाला सांगते, उन्हाळ्याचे दिवस होते आणि सकाळची लाईव्ह माझी चालू असायची. 11 वाजता लाईव्ह चालू व्हायची बरं का. आणि 11, 12, 1 वाजेपर्यंत किंवा 12:30, 1 वाजेपर्यंत 2-2 तास लाईव्ह असायचे. तेव्हा जास्त कुणाच्या लाईव्ह नव्हत्या बरं का. महत्त्वाचं सांगते मी, तेव्हा जास्त कुणाच्या लाईव्ह नव्हत्या. फक्त उषाजींची लाईव्ह असायची, तर ती रात्री लाईव्ह असायची बरं का. पण माझी लाईव्ह दुपारची असायची. आणि काय व्हायचं माहिती आहे का, लाईव्ह घेऊन घेऊन माझा मोबाईल गरम व्हायचा. आता गरम झाल्यावर मी काय करायचे तुम्हाला गंमत सांगते. मी काय करायची, मोबाईलला ना पाणी लावायचे. आता गरम झालं, लोक काय म्हणायचे की मोबाईल उडल, मोबाईल फुटल, असं कुणी पण काय. कोमल येते बघा, ती आता परवा का लाईव्हला आलती बघा बारामतीची कोमल, तर ती मला हसायची, म्हणायची काय बबली तू ना मोबाईलला पाणी लावू लावू लाईव्ह घेते. पण खरं सांगते मी तुम्हाला, मी माझ्या मोबाईलला स्क्रीनला पाणी लावून लाईव्ह घेतलेले आहे. मग तुम्हीच सांगा मी किती कष्ट घेतले असतील चॅनलसाठी, चॅनल मोनो करायला. आणि कसं एक वर्षाच्या आत जर चॅनल मोनो केलं ना तर फायदा आहे. एक वर्षाच्या पुढं जर चॅनल गेलं ना की मग तो वॉच टाईम कमी होत जातो, परत आपला मूड जातो, मग असं होतं ना, मग ते बेकार वाटतं हो की आपण एवढा आता कष्ट घ्यायचं. आणि कसं आहे तुम्हाला सांगू का, पहिल्या चॅनलला माणूस ना सपोर्ट करतं, पण परत दुसरं चॅनल काढलं ना का जरा माणसाचा मूड जातोच, ये बाकी खरं आहे. असं करत करत मी म्हणजे माझं चॅनल मोनो केलं बरं का. मोनो करायला पण परत म्हणजे तेवढं माझं 1000 सबस्क्राईब आणि 4000पेक्षा जास्तच माझा वॉच टाईम होता. तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये. आणि मला भरपूर जणांनी सपोर्ट केला इथपर्यंत येण्यासाठी. बरीच जणं जुनी मंडळी पण माझी लय भारी होती बरं का, तुम्हाला खरं सांगते. म्हणजे आता जास्त कोण नाही यूट्यूबवरती. आता त्यातल्यापैकी बऱ्याच जणांनी चॅनल मोनो केली, चॅनल सोडून दिली बऱ्याच जणांनी. कोणा कोणाला त्रास असं व्हायला लागला, त्यांनी चॅनल सोडून दिली. बरंच काय काय झालं, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे, पण ते उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर अशी भरपूर. आणि मला एका मॅडमने काय सांगितलं होतं माहिती आहे का, की सब कसे मिळवायचे. मला काय म्हणल्या त्या मॅडम, म्हणजे आता त्यांचं पण चॅनल आहे, त्यांचं लई मोठं चॅनल आहे. मग त्या त्यावेळेस ना माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होत्या बरं का, आता काय नाहीत त्या. मग त्यांनी मला काय सांगितलं ना की काय करायचं ताई, जायचं आणि कुणाचा पण मोबाईल घ्यायचा आणि सप आपण जायचं आपल्या आयडीवरती सप करायचं. आता असं कुठं Minaxi Burudला जमणार आहे का? Minaxi Burud कशी सरळ चालणार, काय कष्ट घेणार पण सरळ चालणार. आता मला काय काय जण नावं ठेवतात, पण ठेवू द्या तिकडं, जाऊ द्या काय नावं. हे बघा, समोर पण नावं ठेवणार, माघारी पण नावं ठेवणार, ठेवू द्या काय नावं ठेवायचे ते. मग मी काय केलं, मी काय ते ऐकलं नाही. मी आमच्या गल्लीमध्ये किंवा कोणाला पोरांना सांगून सांगून मी माझं सब गोळा जमा केले बरं का. मी म्हणायचे पोरांना मला सब करा, असं करा, म्हणजे मला 1000 सब जमा होतील किंवा 500 सब जमा होतील, मग मला लाईव्ह घेता येईल, असं तसं. आणि पै पाहुणे मंडळी कसं असतं माहिती आहे का तुम्हाला, तिकडं काय तिला करायचं ते करू द्या, तिकडं कुणी लक्ष देत नाही. ही काय करती, हिला काय जमतंय, ही काही पण करते, हे यूट्यूब काय खरं आहे का? माझ्या घरामध्ये पै पाहुण्यांना कुणालाच आवडलं नव्हतं मी हे चॅनल खोलल्यालं. तुम्हाला खरं सांगायचं म्हणलं तर हे म्हणायचे की हे काय ते कुठलं आहे हे, काय शब्द पण आठवण झाला आहे बघा मला. जाऊ दे, तो शब्द आठवला की मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगाल, तो शब्द उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगते मी. तर असं आहे, मी चॅनल काढलेलं कुणालाच आवडलं नव्हतं, फक्त माझ्या मुलगीने काढून दिलं होतं म्हणून ते झालं. आता कुणाला आवडतं कुणाला आवडत नाही तो विषय लांबच राहिला, तर जाऊ द्या. परत उद्याच्या व्हिडिओमध्ये वेगळी माहिती अजून सांगल. पण मी बाकी ना प्रत्येकाच्या म्हणजे लाईव्हला जाऊन सब गोळा केले, परत लाईव्हला जाऊन जाऊन त्यांना पण सपोर्ट केला, त्यांनी पण मला सपोर्ट केला. असं करत करत मी माझं चॅनल मोनोपर्यंत आणून ठेवलं, चॅनल मोनो केलं. आजची माहिती इथपर्यंतच, उद्याची माहिती मी सांगते, कारण मोठे व्हिडिओ कोणी बघत नाही, त्यामुळं आपलं तेवढंच छोटासा व्हिडिओ बनवायचा, लई मोठा नाही बनवायचा. तर बाय बाय सगळ्यांना, उद्याच्या व्हिडिओमध्ये बाकीची माहिती.